15-13. ज्वालामुखीचा उद्रेक होणं बाकी. तिकडे निघाल अमर ओली संघाचा सोन्या 50-50 म्हणावाच लागेल असा वेग मैदानात आपल्या संघासाठी काय चढाई करेल धावीर रोहाच्या प्रांगणात. अर्थातच मिथुन मोकल अमर ओली बादशाह. काय काय मित्रांनो पदव्या आपण देतो. धन्यवाद. रेडरशिप ला जवाब मिथुन मोकल. 14-16. मागून कुणी आवाज देऊ नका मित्रांनो. हा कबड्डीचा खेळ आहे, चुकीला माफी नाही आहे. अरे जेव्हा आपण पराभूत होतो ना, रात्रभर झोप लागत नाही मित्रांनो, चुकीला माफी नाही. राज पाटील चढाईसाठी 14-16. बघूया काय घडते मैदानावर. तिकडे अमर ओली. अशा तऱ्हेने अंतिम विसल झालेली आहे. नाम मात्र 2 गुणांनी कारावी संघ विजयी झालेला आहे. निसटती हार धावी रोहा संघाला पत्करावी लागली आहे. धन्यवाद. चला ग्राउंड नंबर 1 वर विनाविलंब चला. श्रीराम जांभुलटे बालनंद कासू विनाविलंब या ग्राउंड नंबर 1 वर. धन्यवाद.
कारावी संघ राज मोकल, सॉरी राज पाटील आपली बक्षीस घेऊन जायचं आहे. राज पाटील 4 गडी बाद केले होते आपण.
1000 रुपयाचं पारितोषिक. आइए आपका इंतजार था. भल्या भल्यांचा काढते धुर, आठव धावते दवा मथुर. 1001 राज पाटील एका चढाई 4 गुण. सन्माननीय सतीशजी म्हात्रे 1000 रुपयाचं पारितोषिक. टाळ्यांचा गजर होऊन जात या मित्रांनो. धन्यवाद राज पाटील.
ग्राउंड नंबर 1 श्रीराम जांभुलटेप वर्सेस बाळनंद कासू. विनंती, कोणताही विलंब न लावता ग्राउंड नंबर 1 वर यायचं आहे. श्रीराम जांभुलटेप वर्सेस बाळनंद कासू.
अतिशय मेहनत, कारण अजूनपर्यंत ग्राउंडला काही कोणत्याही प्रकारचा धक्का लागलेला दिसत नाही. एवढे मजबूत ग्राउंड. स्वतः रोशन म्हात्रे एक चांगली मेहनत ज्यांनी घेतली ग्राउंडसाठी, मला वाटतं त्यांचा सत्कार मला वाटतं शिल्लक असावा असा वाटतोय. आपला सुद्धा सत्कार केला जाईल रोशन म्हात्रे.
अमर ओवळी घणाघाती हल्ला आपल्यावर झालेला आहे. 1-6-6-1 सुपर टॅकलची नामी संधी आता मात्र अमर ओवळी संघाला. सचिन मैदानात आणि आता मात्र सुपर टॅकल होत असताना रेडर बाद होतोय आणि सुपर टॅकल होती आहे.
ग्राउंड नंबर 1 साठी श्रीराम जांभुलटेक वर्सेस बाळनंद कासू. तर ग्राउंड
बालनंद कासू झुंज देणार प्रतिस्पर्धी संघ अर्थात श्रीराम जांभुलटेक, दोन्ही पेण तालुक्यातील संघ. परंतु अमर ओवळी माघार घेऊन जमणार नाही. अजून वेळ बाकी, अजून खेळ बाकी आहे जीवन चढाईसाठी.
बघ, हाय पॉइंट लागताय.
हॅलो, तर काय घडतोय ग्राउंड नंबर 2 वर जीवन चढाईसाठी मैदानात अमर ओवळी 3 तर आकादेवी बोरी 8. पवनपुत्र पालकार संघाचा एक जबरदस्त हुकमी रेडर रितेश म्हात्रे याचा यथोचित सन्मान केला जाईल. आपण पुढे येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. एका चढाईत ज्यांनी 7 गुणांची कमाई केली होती या पंचकोशी स्पर्धेमध्ये आणि खरोखर त्याचा हा सन्मान व्यासपीठावर केला जाईल. रितेश म्हात्रेला विनंती करते पुढे येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. धन्यवाद.
ग्राउंड नंबर 1 वर पहिला पुकार श्रीराम गडप वायसू दोडांगी. श्रीराम गडप वायसू दोडांगी आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 वर. तर ग्राउंड नंबर 2 वर सत्यनारायण नवेगाव जय हनुमान बोरवे. सत्यनारायण नवेगाव जय हनुमान बोरवे ग्राउंड नंबर 2 वर आपल्यासाठी सुद्धा पहिला पुकार. आपण जय तयार करायचं आहे. धन्यवाद.
हजर राहायचं आहे. पहिला पुकार झालेला आहे.
अमर ओवली 6, आकादेवी बोरी 12 असा हा गुणफलक. Third raid. हो हो हो, एका चढाईत 2च +2. आता मात्र बलाढ्य आघाडी घेतोय तो आकादेवी बोरी संघ. अमर ओवली संघ, आपल्याकडे पण इतिहास आहे. आपले जाणकार खेळाडूंकडून.
टाकला आशा. पॉइंट घे, पॉइंट घे, पॉइंट घे आता. दोन दोन दोन.
होईल पलटवार होईल. शेवटची 5 मिनिटं बाकी आणि ही 5 मिनिटं पाठीराख्यांना आनंद देतील का अमर ओवळी? आपल्या पाठीराख्यांना जर आनंदी करायचं असेल तर आपल्याला महत्वाचा खेळ करावा लागेल, झोकून द्यावा लागेल, आघात करावा लागेल, नवीन स्ट्रॅटेजी लावावी लागेल. आता मात्र इथे यशस्वी होतोय बालनंद कासू संघाचा हा खेळाडू. मल्टिपल गुणांची आवश्यकता आहे. एक महत्वाची रेड अमर ओवळी संघाला पुन्हा एकदा बुरुज जिंकण्यासाठी यशस्वी करेल. मात्र ढासळलेला बुरुज मिळवायचा असेल तर गरज आहे महत्वपूर्ण चढाईची. रात्रीचे 1 वाजून 35 मिनिटं झालेली आहे. 16-7, 7-16. अनेक रसिक वर्ग या पंचक्रोशीमधून इथे उपस्थित झालेला आहे. काय टिपलाय हो मध्यरक्षकाला समोर, जबरदस्त टू टच आपल्या रनिंग हँड टच बघायला मिळतात. आता मात्र मोठ्या चढाईची गरज अमर ओवळी संघाला. चढाईची धुरा सांभाळतोय राकेश मोकल अमर ओवळी आणि राकेश मोकलच्या सुद्धा पालख्या उचलल्या गेल्या. काही क्षेत्ररक्षण झालं. घणाघाती हल्ला बोल आणि आकादेवी बोरी मात्र हल्ल्यांवर हल्ले चढवतोय. 19-7, 7-19. पुढील होणारा सामना ज्या संघांना पुकार दिले आहे ताबडतोब एका मिनिटात दोन्ही मैदानात हजर राहावं लागेल.
श्रीराम गडप आणि वायसूत ओढांगी ग्राउंड नंबर 1. दोन्ही संघांनी जय्यत तयारी करायची आहे ग्राउंड नंबर 1 साठी. आणि ग्राउंड नंबर
कडक मार कडक.
तर पब्लिकसाठी एक विनंती की जी गेटमध्ये जी पब्लिक आहे त्यांनी येण्या जाणाऱ्या खेळाडूंना थोडासा रस्ता मोकळा करायचा आहे.
बोनस टाकला हो दिला पण.
तर ग्राउंड नंबर 2 साठी दुसरा पुकार, दुसरा आणि फायनल पुकार म्हणावा लागेल. सत्यनारायण नवेगाव वर्सेस जय हनुमान गोरवे, ग्राउंड नंबर 2. पुढील सत्कार निलेश म्हात्रे, निलेश बलिराम म्हात्रे. जे प्रत्येक वेळी जिथे कबड्डीचे सामने आयोजित केले जातात त्यावेळी लाईनमनचं काम अतिशय चोख आणि जे आपल्यावर ओढावून घेतात की ही जबाबदारी मला द्या, असे निलेश बलिराम म्हात्रे आपला सुद्धा येथे सत्कार होत आहे. कृपया आपण इथे हजर आहात, आपण इथे सत्कार स्वीकारायचा आहे.
हो हो हो, जबरदस्त क्षेत्ररक्षण मारणांतक असून.